नमस्कार, मी अबोली आनंद भालेराव. माझे शिक्षण एम कॉम झाले आहे. मी प्रभाग क्रमांक अकरा मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून माझ्या कुटुंबामार्फत प्रभागाच्या विकासासाठी अनेक कामे करण्यात आले आहे, जसे की उस्मानपुरा, सांजा रोड, शिवाजीनगर सबस्टेशन समोरील आणि समर्थनगर येथील रस्ते आणि नाली बांधण्याचे काम देखील आमच्यामार्फत करण्यात आले आहे. गेल्या पंधरा वर्षापासून वीज तारा ओढण्याचे काम हे प्रलंबित होते, ते आमच्यामार्फत मार्गी लावण्यात आलेले आहे. पथदिव्यांची सोय नसताना देखील पथदिवे बसवण्याचे काम आणि बंद पडलेल्या पथदिव्यांची दुरुस्ती करून तेथे नवीन पथदिवे बसवण्याचे काम देखील आमच्यामार्फत करण्यात आलेले आहे. महिलांच्या विकासासाठी रोजगार निर्मिती करून तसेच महिलांच्या आरोग्यासाठी विविध शिबिराचे आयोजन केले आहे. महिलांच्या आरोग्यासाठी थायरॉइडची टेस्ट असो किंवा नेत्र तपासणी अशा बरेच तपासण्या करून शिबिर राबवण्यात आलेले आहे. पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी रस्ते पाणी साचत होते, लोकांना जाण्या येण्याची सोय उपलब्ध नव्हती. ती सोय उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही तिथे स्वखर्चातून सिमेंटच्या नाळ्या टाकून नळ्या टाकून रस्ता हा लोकांसाठी उपलब्ध करून दिला आहे. कोरोना काळामध्ये सॅनिटायझरची फवार प्रभागामध्ये सॅनिटायझरची फवारणी असो किंवा कुटुंबाला अन्नधान्य किट वाटप असो, असे बरेच उपक्रम देखील राबवण्यात आलेले आहे. ह्या वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी मला प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.